नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे गुरुवार, दिनांक 25 सप्टेंबर 2025. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. पण मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर भरपूर प्रमाणामध्ये वाढलेली पाहायला मिळते आहे. मित्रांनो, 10 वाजलेले आहेत बरोबर, घंटीही वाजलेली आहे. पाहूयात कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, चाळीमधील कांदा हा मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये येत आहे, कारण शेतकऱ्यांनी भरपूर दिवस वाट पाहिली बाजारभाव वाढतील या अपेक्षेने, पण बाजारभाव काही वाढत नसल्याने शेतकऱ्यांनी चाळीतला कांदा जो आहे तो बाहेर काढण्यास सुरुवात केली आहे. आणि मित्रांनो, सध्या लाल कांदा मार्केटमध्ये पण भरपूर प्रमाणात येतोय. नवीन कांदा जो कर्नाटकचा आहे. मित्रांनो, पांढरा कांदासुद्धा मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये येतोय. नमस्कार नमस्कार. शेतकरी मित्रांनो, जाऊयात, पाहूयात सुरुवातीला गौज यांचा निलाव, त्यानंतर 7 ते 8 आडतदारांचे आपण निलाव पाहूयात आणि पाहूयात मित्रांनो आज बाजारभावामध्ये काही सुधारणा आहे का. पण मित्रांनो, आज आवक ही 115 गाडी आहे, आवक ही वाढलेली आहे. पण मित्रांनो, कालची परिस्थिती पाहिली तर काल आवक होती फक्त 25 गाडी आणि बाजारभावामध्ये काल सुधारणा पाहायला मिळाली होती. पाहूयात मित्रांनो, आज काही सुधारणा होते का.
राजे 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 राजे
गोणे फोडत आहेत मित्रांनो. 1400 रुपये काहीतरी चालू आहे. 1400 रुपये चालू आहे. 1400 रुपये चालू आहे. 2 नंबर मीडियम कांदा दिसतोय मित्रांनो. चाळीतला कांदा आहे, पावडरवाला कांदा आहे. 1400 रुपयांनी गेलेला आहे मित्रांनो. पाहूयात गौज यांच्याकडील निलाव. गौज यांचाही निलाव आता सुरू झालेला आहे.
आता आपण आलेलो आहोत, बघूया. टॉप कांदा आहे, VIP कांदा आहे.
2000, 2000, 21, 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 21.
आवाज येतोय? कमेंट करा.
मित्रांनो, 2100 रुपये चालू आहे आणि वकल मोठा आहे, 17 गोणीचा वक्कल आहे, पाहू शकता.
21,
2100 रुपये चालू आहे.
21, 21,
2100 रुपयाने गेला आहे. मित्रांनो, पाहूयात, हा 2 नंबर कांदा आहे गोल्टा, 1750 रुपयाने गेलेला आहे.
1500, 1600, 1700.
पाहू शकता याची क्वालिटी कशी आहे.
17.5 जी. हा 1000, 11, 12, 13, 13, 13.25, 13.5, 3.75, 14, 14, 14, 14.25.
1400 रुपये चालू आहे. लहान गोलटी आहे,
1500, 1500.
1500 रुपयाने गोलटी गेलेली आहे. आता पाहूयात, ही चिंगडी कांदा आहे लहान.
11.5, 12, 12, 12, 12, 12, 12, क्वालिटी आहे. 12, 12.25, 12.5, 12.5, 12.5, 12.5.
मित्रांनो, चिंगडी लहान कांदा आहे, 1250 रुपयाने गेला आहे. जवळून दाखवतो तुम्हाला.
1600, 1600.
मित्रांनो, आज गोलटा गोलटीला थोडं डिमांड पाहायला मिळत आहे. जाऊयात आणखीन पुढे, मोठ्या कांद्याचा निलाव पाहूयात आपण आता गवज यांच्याकडे आणि दुसऱ्या आडतीवाले जाऊयात. इथं कोणत्या कांद्याचा निलाव चालू आहे ते पाहूयात. 2 नंबर गोलटा कांदा आहे.
12, 13, 13.5, 13.5, 14, 14,
1400 रुपये चालू आहे.
2100,
मित्रांनो, कांदा चाळीतला आहे, स्टॉक केलेला आहे, मोठा आहे, 2000 रुपये चालू आहे आणि क्वालिटी आहे. मित्रांनो, कांदा पाहू शकता.
2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000.
2000 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात पुढे आणखीन मोठा कांदा आहे, काय रेट जातो, काय वाढ होते का आणखीन.
800, 800 5, 6, 7, 8, 8.5, 9, 9.5, 1050, 11, 11:30, 11:30, 11:30.
मित्रांनो, या कांद्याची पत्ती आहे ती 2 नंबर आहे आणि पत्ती जी आहे ती काळी पडलेली आहे, त्यामुळे कमीने गेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, हा शेवटचा वक्कल यांच्याकडे पाहूयात आणि आपण दुसरीकडे जाऊयात.
2000. हा 21, 22, 22, 22, 22, 22. अण्णा आडत पाडो, खाली 8 दिन फाडो. हा 2021, 21, 60 दिन तूफान बारिश है, माल आने वाला नहीं सोलापुर को. हा 2021, 21, 21, 21, 21, चालू होता 60 दिन. 21, 21, 21, 21, 2
2100 रुपये गेलं होतं, पुन्हा थांबलेलं आहे. पाहूयात वाढतंय का आणखीन.
कांदे अलग साईज में लहान.
मित्रांनो, चांगला क्वालिटी कांदा आहे, पण मध्ये थोडा मिक्स पडलेला आहे लहान कांदा. 2100 रुपयाने शेवटी गेला आहे मित्रांनो. 2200 रुपयाच्या वरती काहीतरी गेला होता, पण त्यामध्ये लहान कांदा मिक्स पडल्यामुळे कमीने गेलेला आहे.
9, 9, 9, 1021.
मित्रांनो, पाहूया तिथे एक पुढं मोठं कांद्याचं वक्कल आहे, काय रेट जात आहे आणि जाऊयात आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे.
11:30, 12, 12, 12 जी करो. 2200, 2200. अरे 2200 रुपये. 2200 रुपये. 11, 11:15, 11:30, 11:45, 12, 12:15, 12:30, 11:45, 13, 13, 13:15, 13:30, 11:45, 14, हा 2200, 2200. कोणी शिकले? तू 22, 0 22, 22, 22.
मित्रांनो, 2200 रुपयाने गेलेला आहे. जवळून दाखवतो कांदा. हा विषय.
15, 15.5, 16, 16.
2200 रुपयाने फक्त मित्रांनो एक वक्कल गेलेलं पाहायला मिळते. 2100 रुपयाने दोन वक्कल गेलेले आहेत. जाऊयात मित्रांनो पुढे आणखीन.
हाँ, दो पैकेट दो. 431.
425 लाख.
1400 रुपये चालू आहे.
2600, 2600,
मित्रांनो, 2600 गेलेला आहे कांदा, दाखवतो जवळून.
1000. 12, 13, 15, 18,
दाखव राहतो.
22, 22.5, 23, 24.5, 2500, 2600, 2600, 2600, 2600,
2600 रुपयाने गेलेला आहे कांदा, मोठा आहे. मित्रांनो, 2600 रुपयाने कांदा हा गेलेला आहे, तो मोठा आहे. फक्त दोन वक्कल लहान आहेत त्यामुळे गेलेला आहे. त्यामुळे मित्रांनो त्याचा आपण बाजारभाव धरायचा नाही. मित्रांनो, पाहूयात या आडतेवाल्याकडे. 1700 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात हा मोठा कांदा आहे, काय रेट जातोय. सर काय झालं? 2100 रुपयाने गेलेला आहे.
हो डीएनए दत्ता
घालणार कमी सांगितलं अगोदरच. 1950 रुपये चालू आहे. 1950 रुपयाने.
गेलेला आहे, 2000 रुपयांनी गेलेला आहे. मित्रांनो, कांदा मोठा आहे आणि क्वालिटी आहे. मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा निलाव पाहायचा का? संजय पाटील यांच्याकडे आहे पांढरा कांदा, त्याचा निलाव पाहूयात. हो मित्रांनो, पांढरा कांदा मार्केटमध्ये सध्या जास्त पाहायला मिळतोय आणि चाळीतील कांदा हे भरपूर प्रमाणात पाहायला मिळतोय. पण मित्रांनो, लाल कांदा सुद्धा मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा निलाव पाहायचा का इथे दुसरीकडे जायचं?
नाही नाही, त्याला सांगितलं की त्यानं काय म्हणलं, तात्पुरतं हे रात्री राहू द्या म्हणला.
1600 रुपयाने कांदा गेलेला आहे. दाखवतो जवळ मित्रांनो, पाहू शकता. ओके शेतकरी मित्रांनो, निलाव सुरू व्हायला वेळ आहे, जाऊयात आपण पुढे आणखीन.
1,000 जोडी. हा खाली 100 100 बिया. हा 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा निलाव इथं सुरू आहे, पाहूयात काय रेट जातोय.
8.5, 8.5, 8.5, 8.5, 8.5. 2, 2.5, 3, 4, हा 4, 4.5, 5, 5.5, 5.5, 6, 600.
मित्रांनो, पांढऱ्या कांद्याची लहान कांदा आहे पांढरा, 600 रुपये चालू आहे, 625 रुपयेवरती गेलेला आहे.
600 रुपये, 600.
ए मुजू वालिम शेठ, ए मुजू वालिम माले हो.
500, 500, 500, 500 रुपये, 500, 500, 500, 500, हा 500 रुपये, 500, ये जोडे थोडे, 500 रुपये, 500, 500,
वालिम शेठ मला है वो अच्छा.
500, 500, 500, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये बिया. हा खाली 1000, हा 1000, 12, 13.5, 12, 12,
ए दीड पे वाक्य होताच नाही रे.
15, 15, 15, 15, 15, 15.5, 15.5, 15.5, 15.5,
माला शेठ, माला शेठ, माला शेठ, भारी माले, भारी माले.
1725 रुपयाने पांढऱ्या कांद्याची गोल्टी गेली आहे. मित्रांनो, पाहूयात हा पांढरा मोठा कांदा आहे, काय रेट जातोय.
18, 18, 18, हा 1900 रुपये, 2000, 2025, 2025, 50, 21, 2100, कोणे मालक 2100 रुपये, 2100 रुपये, 2100.
2100 रुपयाने पांढरा कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, आज आवक वाढली असली तरी बाजारभावामध्ये माझ्या तर तुलनेमध्ये स्थिरता पाहायला मिळते. पाहूयात मित्रांनो, इथं पण निलाव चालू आहे, पण इथं वेळ लागू शकतो, आणखी निलाव चालू झालेला नाही. पण मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये एक दोन लॉट हे 2500 आणि 2600 रुपयाने दोन लॉट हे गेलेले पाहायला मिळाले आहेत. मित्रांनो, त्याचा कांद्याचा बाजारभाव जरी चांगला गेला असला तरी दोन लॉट गेलेत, त्यामुळे त्याला आपण धरू शकत नाही की बाजारभाव वाढले असं म्हणू शकत नाही, असं मलासुद्धा वाटतं. पण मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये बाजारभावाची परिस्थिती पाहिली, आवक वाढली तरी बाजारभावामध्ये स्थिरता आहे. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीचं. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.